राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मी आता दौंडच्या पुढे देऊळगाव गा राजे गावच्या जवळ जी साईड आहे आपली तिथं आहे. हे बघा, आता मी जिन्याच्या टॉपवरती इथं ब्रेकर मारतोय आणि आपल्या इथं खाली ब्रिक बीटचं काम चालू आहे. हे बऱ्यापैकी वीट लावून झालेली आहे, फक्त एवढाच पोर्शन राहिला आहे आपला लावायचा, काम चालू आहे. तुम्ही आजूबाजूला बघता सगळी हिरवीगार शेती, जास्त करून ऊस आणि कांदा लावलाय. बघा, कांद्याचं शेती आणि हे ऊस. आणि हे जे समोर दिसतंय ना हिरवं हिरवं बघा, झाडांच्या पलीकडं एक पोपटी कलरचं दिसतंय, ती नदी आहे, भीमा नदी. असं वातावरण आहे. चला आता मित्रांनो, मी ब्रेक करून घेतो मी पहिलं. मित्रांनो, एवढं लय कडक होते बघा, हे वाळू वापरल्यामुळे नाही तर प्लॅस्टिकचा माल सोडून दिला होता मी. मग म्हणलं ह्यांनाच मिस्त्रीने सांगितलं तुम्हीच फोडा. आता दररोज ते काम करणाऱ्या माणसाला माहित राहतं कसं आहे काय. त्यामुळे ह्यांनी बघा एवढा कचरा काढला, मी एवढं साफ करून खाली टाकला होता कचरा आणि एवढा कचरा परत निघालाय. मित्रांनो, जेवण वगैरे झालेले, आता काम करायचंय. हा, इथले वीट लावायची, इथली लावायची आणि वरती लावायची. मला वरती गेल्यावर दाखवतो मी. मित्रांनो, फायनली आम आमची पूर्ण वीट लावून झाली. हे बघा, मागं तुम्हाला वीट लावलेली दिसते. हे बघा, इथली पण कंप्लीट झाली आहे. मित्रांनो, घरी पोचले, गाडी पार्क केली. चला जाऊ. मित्रांनो, मी आता मम्मीला बाजारात सोडायला चाललोय म्हणा. हे पा पारतोय मागं लागेल. चला चला.
मित्रांनो, हे बघा पार्थवी, मम्मी. आता आम्ही सोडलंय मम्मीला बाजारात. इथून जाईल मम्मी आत. आम्ही जाणार आहे भेळ आणायला. आता गाडी लावून तिकडे भेळ भेटते. आपण मंदिरात गेलतो ना आता, म्हणजे तुम्हाला दाखवलं नाही मी, तिकडे जायला जाणार. मित्रांनो, हे बघा पार्थवी, मी चाललोय बाजारात तिकडे भेळ आणायला. तुला तो इकडे गाडी येते बाबा आपलं तुला. मी दोघं चाललोय आता. गाड्या भरपूर येतात.
समोर आडवं लागतं ना.
एक भेळ पार्सल द्या बरं पन्नासची, आणि लाडू द्या पावशेर.
नाही का अजून तुला? नाही.
घेऊ का बालुशाही घेऊ का? मित्रांनो, हे बघा पार्सल घेतले. आम्ही चाललोय दोघं. मम्मी गेली तिकडे बाजार करायला. तिकडे भेळीचं दुकान असतात. आम्ही चाललोय. हे बघा इथं भजी बनवतात बाबा. मित्रांनो, आम्ही घरी चाललोय. हे बघा गाडी पारतोय, मी बसलो पार्सल. मित्रांनो, अगं आत्ताच बाजारातून आलो. भैयाने लगेच भेळ बनवली. ही बघा पार्थवी पण खायला बसली. आम्ही सगळेच खायला बसलोय. ते भेळ इथं मी पण घेतली बघा खायला. आणि आम्ही इथं बघतोय ब्लॉग. आपला ब्लॉग नाहीये, <laughs> एक्सपेरिमेंटचा ब्लॉग आहे, ते बघतोय आम्ही. चला मित्रांनो, खाऊन घेतो भेळ मस्त. लय दिवसातून खातोय भेळ बाजारातली. मित्रांनो, मम्मी आता बाजार करून आली. भैया घेऊन आला का मम्मीला. पार्थवी वहिनी बसल्यात निवडत. वहिनी बसल्या होत्या तर वहिनी बाई जाऊन म्हणली मला पण निवडायचंय. काय पाहिजे तुला पिल्लू?
हा.
ही त्यात ही टाक, ही टाका लागते त्यात. असं टाकायचं त्यात. हा, टाका. थांबा थांबा. ही नाही टाकायची पार्सल, ही टाकायची ही. हा, टाका.
निवड निवड.
निवड. हा, मी तू निवड.
हा, निवड. हा, वहिनी निवडी सगळी निवडली होती, ती सगळी काढून पांग होती बघा. ही बघा, हा, पिशवीतून सगळी काढली. मम्मी, ते डुमडुमवाल्याला बोलव.
हे घे ना. हे घे तुला.
मित्रांनो, जेवायला बसलोय. मसाले भात बनवले, गाजर.
मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.